स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्या दोनशे अठ्ठेचाळीस नगरपरिषदा बेचाळीस नगरपंचायती व एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुका काही दिवसात येऊन ठेपल्या असून आज या पार्श्वभूमीवर कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने कोपरगाव शहरातील प्रभाग रचना जाहीर करण्यात आली असून आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव नगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना निवडणूक आयोगाच्या आदेशाने कोपरगावकरांसाठी जाहीर करण्यात आली आहे आगामी कोपरगाव नगरपालिका निवडणुकीसाठी एकूण पंधरा प्रभाग तयार करण्यात आले असून तीस नगरसेवक या प्रभागातून निवडणुकीच्या माध्यमातून निवडून दिले जाणार आहेत मागील कोपरगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये एकूण चौदा प्रभाग होते मात्र आता हद्दवाढ झालेल्या भागांचा समावेश कोपरगाव नगरपालिकेत झाल्याने नवीन एका प्रभागाची भर यात पडली असून यापूर्वी चौदा प्रभागातून अठ्ठावीस नगरसेवक निवडले जात होते मात्र आता येत्या निवडणुकीमध्ये ती संख्या तीस होणार आहे सदर नव्याने जाहीर करण्यात आलेल्या प्रभाग रचनेवर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हरकती सूचना नोंदवण्यात येणार असून त्यानंतर हरकती सूचनांवर पुढील सुनावणीची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे कोपरगाव नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी एकूण पंधरा प्रभाग आणि तीस सदस्य अशी पंधरा प्रभागांसाठीची प्रभाग रचना करण्यात आलेली असून निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागरिकांना पाहण्यासाठी प्रारूप प्रभागरचना या ठिकाणी आपण नागरिकांसाठी ठेवलेली आहे ज्या नागरिकांना हरकती सूचना असतील टपाकरचनेवरती त्या हरकती सूचना आजपासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल करू शकतात हरकती सूचना दाखल केल्यानंतर त्यांना हरकती सुनावणीसाठी सु हरकती व सूचना यांच्या सुनावणीसाठीची जी, जी वेळ आहे ती वेळ नंतर कळवण्यात येईल दोन प्रभाग आता वाढवण्यात साधारणत मतदारसंख्या जी आहे शहराची ती त्रेसष्ट हजाराच्या आसपास आहे दोन हजार सोळाच्या तुलनेमध्ये सध्याला नगर परिषदेमध्ये एक प्रभाग आणि दोन सदस्य संख्या वाढलेली आहे त्यामुळं शहराची एकूण सदस्य संख्या ही तीस होणार दर... आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा